शक्तीपीठ महामार्गासाठी ऐंशी हजार कोटी खर्च करण्यापेक्षा तीच रक्कम शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीसाठी द्या, सुप्रिया सुळे यांचे वक्तव्य. अतिवृष्टीने होरपळलेल्या शेतकऱ्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. केरळमधील महिलांची पारंपरिक शेती परंपरा, पतीच्या मदतीने भात शेतीतील तुकडा राखून स्त्रिया घेतात जबाबदारी. मान्सूनपूर्व मशागतीनंतर स्त्री शक्तीची हंगामी शेती, ओमन सणासाठी स्वावलंबन आणि परंपरेचा जपणारा आदर्श प्रयोग. खरीप हंगामात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, नैसर्गिक आपत्तीत केवळ पाहणी पंचनाम्यापुरतीच मर्यादित शासन मदतीच्या कोट्यावधींच्या घोषणाही कोरड्या, शेतकरी अजूनही प्रत्यक्ष साह्यापासून वंचित. सोलापुरात अतिवृष्टीचा कहर, तर माढा मोहोळ तालुक्यात पूरस्थिती गंभीर. वहन क्षमता पन्नास हजार असलेल्या सीना नदीत तब्बल दोन लाख क्युसेक्स पाण्याचा महापूर, गावे व शिवारे पाण्याखाली, नागरिकांना मोठा धोका. मराठवाड्यात चार दिवसांच्या मुसळधार पावसामुळे दोन लाख बावीस हजार एकशे चौसष्ट हेक्टर पिकांचे नुकसान, महसूल प्रशासनाचा प्राथमिक अंदाज, शेतकऱ्यांच्या संकटावर गंभीर प्रश्न उभा. यशवंतच्या जमीन खरेदीवर कायदेशीर चौकशी, ॲग्रो कॉमर्स फेडरेशनने बाजार समितीत दिवाळखोरीचा धोका असल्याचा इशारा दिलाय. पुणे जिल्ह्यात सततच्या मुसळधार पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान, मंगळवारी मावळ तालुक्यात सर्वाधिक पाऊस नोंदवला, शेतकरी संकटात. कृषी संकटात शेतकरी, शरद पवारांचा केंद्र आणि राज्य सरकारकडे तातडीने आर्थिक मदतीचे आवाहन.